Hi guys, welcome to my YouTube channel KOLIWADYACHA NAKHWA Krupal Bhandari Nagesh Bhandari. आज आम्ही चाललेलो आहोत दर्शनाला गणपतीच्या पुन्हा एकदा. तर रांजणोली गावामध्ये आम्हाला आमंत्रित केलेलं आहे प्रेम पाटील दादा यांनी आणि दुसरे म्हणजे सोनाले गावाला गणेश पाटील दादा यांनी. तर आता आम्ही निघालो आहोत. मी आहे, दीपाली आहे आणि युग आहे. तर कृपाल अजून कॉलेजमधनं आला नाही आहे, तर आता आम्हीच कंटिन्यू आहोत. पाहत राहा, मजा येईल. गाईज पाहू शकता, हा धुलकाडी गावचा शिव मंदिर आहे आणि इथेच पूर्ण दशक्रिया विधी येथे सर्व केल्या जातात, पूर्ण पंचक्रोशीमधले पाहू शकता तुम्ही. गाईज पाहू शकता तुम्ही नाशिक हायवे आणि जवळच आपल्याला बायपास वगैरे दिसत आहे. तिथेच आपल्याला जायचं आहे रांजणोली गावात. तर जिथे आम्ही आता चाललेलो आहोत प्रेम पाटील दादा यांच्या घरी. तर त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर आमची दोस्ती म्हणजे 15 वर्षापूर्वीची. गाईज मोदक आता घ्यायला लावल्यात. गाईज आता केली वगैरे घ्यायला लावल्यात. हा भाऊ आपला बायपासवर असतो, मस्त केली असतात त्याच्याकडे, सर्व हारबीर असतात मस्त. बघा नजारा. भाऊ
भावाला माझ्या सबस्क्राईब करा आणि याला लवकर या.
फायनली आम्ही आता पोचलेलो आहोत यांच्या रांजणोलीच्या प्रवेशद्वारावर. पाहू शकता तुम्ही, एंट्री केलेली आहे आता गावामध्ये. तर गाईज फायनली पोचलेलो आम्ही दादाकडे. तेजस हे छोटे आहे, बिपिन वगैरे इकडे दादा आहे, दिसत पण नाही.
या गाई जेवायला सर्व प्रकारचे पदार्थ बघा. दीपाली जेवता तिकडे, वहिनी गेली जेवायला वारून, बिपिन आहे इकडे.
भाऊ.
जेवतो का योग या. तर गाईच जेवण वगैरे झालेलं आहे. हा हा. चहा. तर गाईज आता फायनली पोचलेलो आम्ही सोनाल्याला. आपले मच्छीवाले भाऊ सोनाल्याचे गणेश मच्छीवाले आपले, त्यांच्या घरी. पाहू शकता तुम्ही, मस्त सुबक अशी कलाकृती दाखवलेली आहे, मखर वगैरे आणि एकदम मस्त असं छान मूर्ती आहे अशी गणरायाची. ही दिदी आहे. सरदार बिरदार मस्त जुगार चालू आहे अजून. संजय पाटील साहेब बसले मस्त. आता सोनाले गावामध्ये आहो मी, अक्षय बाजीराव पाटील यांच्या घरी. पाहू शकता तुम्ही, मस्त सुबक असे डेकोरेशन केलेलं आहे आणि मस्त विराजमान झालेली आहे बालमूर्ती गणरायाची. पाहू शकता तुम्ही, एकदम सुबक असे कलाकृती केलेली आहे, मस्त अप्रतिम. तर गाईज आता चालू घरी रांजणोली गावातून आणि सोनाले गावातून. दादानी आमंत्रण केला होता, प्रेमदादानी, आणि सोनाल्याला गणेश भाऊ आपले मच्छीवाले, त्यांनी आमंत्रण केला होता. दर्शन घेतला, मस्त सोय केली त्यांनी. तर अजून देखील कृपाल आला नाही, तो अजून कॉलेजमध्ये आहे, काहीतरी फंक्शन आहे त्याचा. तर आम्ही, मी आणि दीपाली आणि युगांत, आम्ही तिघाजण गेलो होतो आणि आता चाललो आम्ही घरी. तर याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय, आमचा ब्लॉग बघून तुम्हाला कसं वाटतंय ते निश्चिंत तुम्ही कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग आता आपण पुढे आपल्या चॅनलमध्ये भेटूच आपण नवीन ब्लॉगमध्ये. चला मग, बाय.